आणि ठाणेकरांना मला विचारायचंय, आम्ही दोन भाऊ कशासाठी एकत्र आलो आहोत?
जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Maharashtra update two point four YouTube चॅनलवर तुम्हा या सर्वांचे मन स्वागत आहे. मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या महानगरपालिका निवडणुकीनंतर एका सभेदरम्यान बोलत असताना Uddhav Thackeray काय म्हणाले आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
हे असं आपल्याला आयुष्य पाहिजे? आज ज्या काही निवडणुका चाललेल्या आहेत, साध्या साध्या नगरसेवक पदासाठी तुम्ही करोडो रुपये वाटताय. मग जर समजा पाच कोटी रुपये यांनी घेतले नाहीत, पण अनेकांनी दुसऱ्यांनी घेतले नसतील कशावरून? आणि पूर्ण राज्यभर आज एकोणतीस महापालिका आहेत, असा कोटी एक एक कोटी, किती कोटींचा पाडा म्हणायचा तुम्ही म्हणा. तो म्हटल्यानंतर तो दिलेला पैसा हा कोणाच्या खिशातून काढणार? म्हणजे खिशात तुमच्याच हात घालणार आहेत. आणि जर तुमच्या खिशात हात घालणार नसतील तर मग हा काय ड्रग्सचा पैसा आहे का? साताऱ्यामध्ये ज्या एका ड्रग्सच्या फॅक्टरीवरती धाड पडली, सुषमाताईंनी त्याचं सगळं बिंग फोडलं होतं, पण काही नाही. देवेंद्र फडणवीस, मी म्हणेन एवढं कोडगं सरकार आजपर्यंत महाराष्ट्राला कधी लाभलं नव्हतं. कोडगे आहेत सगळे, निर्लज्ज आहेत. विधिमंडळामध्ये सुद्धा शिवसेनेच्या आमदारांनी पुराव्यानिशी प्रकरणे त्यांना दिली. कोणाचे डान्स बार आहेत, कोणाच्या काय अवैध खाणी आहेत, काही नाही. Clean chit, clean chit. आणि आम्ही काही जर का केलं तर बोंबा बोंब, आम्ही करतच नाही, पण बदनाम करून टाकायचं. म्हणून काल जे मी म्हटलं, त्याच्या आधी म्हटलं होतं की पूर्वीचा भाजप होता तो आता मेला आहे. मी हे स्पष्ट सांगतोय, कारण पोपट मेला आहे कोणतरी सांगण्याचं धाडस करायला पाहिजे, ते मी करतोय. पूर्वीचा भाजप मेला आहे, कारण पूर्वीच्या भाजपामध्ये राष्ट्र प्रथम होतं. आत्ताचा भाजप हा चोर प्रथम, भ्रष्टाचारी प्रथम, गुंड प्रथम. तुमच्या ठाण्यातला एक तो गुंड, काय त्याचं नाव, त्याला वरनं आधी अडवलं होतं, त्याच्यानंतर घेतला त्याला. म्हणजे भाजपचं कसं झालेलं आहे की आधी करायचं, म्हणजे आता ही वनजमीन दिली, त्याच्यानंतर त्या तुषार आपटेला स्वीकृत नगरसेवक केलं, आणखीन कोणी मग काहीतरी केलं. मग त्या हा पालघरच्या साधू हत्याकांडात ज्याच्यावरती आरोप केले त्याला पक्षात घेतलं. आणि मग लोकांनी म्हणजे आधी कपडे काढायचे, स्वतःच कपडे काढणार आणि लोक हसली का पुन्हा निर्लज्जपणे कपडे काढणार. पण मधल्या काळात काढले होतेच ना कपडे, पाहिले ना लोकांनी. हे पूर्वी ती एक पेनची जाहिरात होती ना, सब कुछ दिखता है, तसं भाजपचं चाललेलं आहे. अगदी कोडगेपणाने लोकांची मनं वगैरे. या कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा जनसुनावणी झाली हो-, झाली. अदानी सिमेंटचा प्लांट टाकतोय, टाकतोय ना अदानी सिमेंटचा प्लांट कल्याण डोंबिवलीमध्ये, प्रदूषण होणार आहे. आज बऱ्याच दिवसांनंतर माझ्या वेळेला एकदा झालं होतं आणि तेव्हा मी त्या प्रदूषण करणाऱ्या फॅक्टऱ्यांना टाळं लावायला सांगितलं होतं. म्हणजे मला आधी सूचना दिली कोणीतरी, कारण सगळे कसे जपून जपून असतात. मी गेलो तिकडे, गुलाबी रस्ता, म्हणजे त्याच्यावर सुद्धा आता गाणं येईल, गुलाबी रस्ता आणि बाकी काय छान छान म्हणून. गुलाबी रस्ता झालेला. मी गेलो, खरंच गुलाबी म्हटले, हे कसं काय झालं, कारण मोदी आहे तो मुमकिन आहे. रस्ता गुलाबी पण होऊ शकतो, गुलाबी आणखीन काही होऊ शकतो, मोदी आहे तो मुमकिन आहे. आणि मला मग मी विचारलं याच्यावर उपाय काय? मग मला अधिकाऱ्यांनी सांगितलं की साहेब आपण असं करू, यांना सांगू सहा महिन्यामध्ये तुम्ही ज्या गोष्टींमुळे प्रदूषण होतंय ते प्रदूषण होऊ होऊ न देणारी उपकरणं लावा, नाहीतर आम्ही तुम्हाला बंद करू. म्हटलं नाही, तसं नाही करायचं. त्यांना सांगायचं आधी तुमच्या कारखान्याला मी टाळं लावतोय, तुम्ही ताबडतोब ती उपकरणं लावा, सहा मिनिटात लावा, सहा तासात लावा, सहा महिन्यात लावा, सहा वर्षात लावा, नाही तर नका लावू, पण जोपर्यंत तुम्ही लावत नाहीत तोपर्यंत तुमचं टाळं मी उघडत नाही. मग पुढे काय झालं माहिती नाही, परत गुलाबी रस्ता, गुलाबी रस्ता आणि पैसे छान छान. हा कसा चालणार कारभार? आज ज्या गोष्टी आम्ही तुमच्यासाठी केल्या ह्या तुमच्या समोर आहेत. वचननामा सुद्धा आम्ही तुमच्या समोर दिलेला आहे. आणि ठाणेकरांना मला विचारायचंय, आम्ही दोन भाऊ कशासाठी एकत्र आलो? जर उमेदवाराला पाच कोटीची ऑफर होत असेल तर आम्हाला किती ऑफ-, कितीची ऑफर होऊ शकते? का म्हणून आम्ही रक्त आटवायचं? का म्हणून आम्ही यांच्या समोर उभं राहायचं? पण आमच्यातलं जे रक्त आहे, ठाकरे रक्त, हे आम्हाला गप्प नाही बसू देत. ज्या प्रबोधनकार ठाकरेंनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये नेतृत्व केलं होतं त्यांची आम्ही नातवंड आहोत.
आम्ही त्यांचे लाड जरूर करू, पण जर का आमच्या खांद्यावरती बसून पुढे काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे, तसं काय करण्याचा प्रयत्न केला तर कानफटात पण मारायला आम्ही कमी नाही करणार आहोत. सगळे एकत्र राहतो. हे सुद्धा मी मुंबई मॉडेल म्हणून पुस्तक केलेलं आहे. कोरोनाचा काळ काय होता तुम्हाला माहिती आहे? मुंबई मॉडेल ज्याचं कौतुक हे जगभर झालेलं. हे फोटो मी दाखवतो तुम्हाला, या पुस्तिका वाटल्यात. म्हणजे एका गोष्टीचं समाधान आहे की चीनने पंधरा दिवसामध्ये फील्ड हॉस्पिटल बांधलेलं, आपण मुंबईमध्ये अठरा दिवसामध्ये त्याच तोडीचं किंवा त्याहून जास्त उजवं हे फील्ड हॉस्पिटल मुंबईमध्ये आपण बांधून दाखवलं होतं. अरे जगात कौतुक झालं, सुप्रीम कोर्टाने कौतुक केलं. आणि ही लोक करोना काळामध्ये भ्रष्टाचार, काय केला भ्रष्टाचार? कोरोना काळामध्ये जो पीएम केअर फंड स्थापन केला गेला होता त्याचा हिशोब पहिला द्या आणि मग आमच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करा. या भाजपवाल्यांनी तेव्हा मुख्यमंत्री निधीला पैसे नव्हते दिले. महाराष्ट्रामधनं निवडून आलेले भाजपवाले त्यांनी दिले होते पीएम केअर फंडला पैसे. कोणाचा मा-, कोणाच्या मालकीचा फंड येतो? काय चाललंय त्या फंडामध्ये आता? किती पैसे आहेत त्याच्यामध्ये? कसा वाटप झाला त्याचा? द्या त्याचं उत्तर. पण आपण जे काय केलं त्याचं कौतुक तर सोडा. धारावी, आता धारावी गिळायला निघालेले आहेत. मुलुंडमध्ये म्हणजे तुमच्या वेशीवरती त्यांच्या त्या लोकांना आणणार आहेत तिकडे. मग धारावी जेव्हा कोरोनाची लढत होती तेव्हा देवेंद्र फडणवीस आले होते, अदानी आला होता, कुठेतरी कधीतरी त्यांना पाहिलं होतं. पण जेव्हा मी महाराष्ट्र वाचवत होतो, मुंबई वाचवत होतो, त्याच वेळेला उत्तर प्रदेशमध्ये गंगेत, भाजप शासित राज्यामध्ये गंगेत प्रेत वाहत होती. हिंदू मुस्लिम करताय ना, मग गंगेत वाहणारी प्रेत कोणाची होती? हिंदूंची होती का मुसलमानांची होती? गुजरातमध्ये मैदाना